श्री Navnath Bhaktisar Adhyay 27. Avanti नगरात त्यावेळेस शुभविक्रम नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सुमेधावती नावाची एकुलती एक कन्या होती. ती फार रूपवान होती. एके दिवशी ती आपल्या वडिलांच्या शेजारी बसली असता तिचे लग्न करावे असा विचार राजाच्या मनात आला. लगेच तो म्हणाला, सुमेधावती आता उपवर झाली आहे, तेव्हा तिच्या रूपात शोभणारा वर शोधून पाहावा. त्यावर सुमती प्रधान म्हणाला, माझ्या मनात एक विनंती करायची आहे, ती अशी की आता आपले म्हातारपण दिसू लागले आहे, आपणास मुलगा होईल असे वाटत नाही. तेव्हा सुमेधासाठी जो मुलगा शोधायचा त्यालाच राज्यावर बसवावे, तोच तुमचा प्रतिपाळ करील आणि उत्तम राज्यकारभार सांभाळील. सुमती मंत्र्याची गोष्ट राजाने मान्य केली. मुलगी देऊन मुलगा घ्यायचा असतो. शुभविक्रम प्रधानाला म्हणाला, तुम्ही आता असे करा की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन ईश्वरी कृपेने तो ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याला राज्यावर बसवावे, त्याच्याशी सुमेधावतीचा विवाह करावा. हा विचार मला चांगला वाटतो. शुभविक्रम राजाने सुचवलेला मार्ग प्रधानालाही आवडला. मग त्याने एका सुमुहूर्तावर एक मोठा सभामंडप उभारला. गुढ्या तोरणे वगैरे लावून सर्व नगरात धामधूम सुरू झाली. नंतर हत्तीला सजवून त्याच्या सोंडेत दिव्य माळ देऊन त्याला नगरात सोडले. राजा, प्रधान, सरदार, मानकरी व नागरिक असे पुष्कळ लोक त्या हत्तीच्या मागोमाग जात होते. हत्तीने प्रथम सभामंडपातील सर्व लोक पाहिले. तिथे त्याने कोणाच्याही गळ्यात माळ घातली नाही. नंतर तो शहरात जाऊ लागला. संपूर्ण नगर फिरत फिरत शेवटी तो किल्ल्याजवळ येऊन उभा राहिला. तिथून तो पुढे जाईना. त्यावेळी किल्ल्यावर विक्रमासह 8 जण पहारेकरी होते. त्या सर्वांना राजाने खाली बोलावले. ते आल्यावर त्यापैकी विक्रमाच्या गळ्यात हत्तीने मोठ्या आनंदाने माळ घातली. ती घालताच वाद्ये वाजू लागली व सर्वांना फार आनंद झाला. मग विक्रमास मोठ्या सन्मानाने हत्तीवर बसवून वाजत गाजत सुशोभित केलेल्या सभामंडपात आणले. सुवर्णाच्या सिंहासनावर बसवले. तेव्हा हा कुंभार आहे असे लोक बोलू लागले. ही गोष्ट राजाच्याही कानावर आली. त्याने प्रधानास एकांती नेऊन सांगितले की हा कुंभार आहे अशी लोकात चर्चा होत आहे. हे जर खरे असेल तर आपली मुलगी त्याला देणे योग्य नव्हे. राजाचे म्हणणे ऐकल्यावर प्रधानही काळजीत पडला. पण मग त्याने विचार करून विक्रमाच्या 8 साथीदारांना बोलावून आणले व विक्रमाच्या जातीची चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले की विक्रम जातीचा कोण आहे हे आम्हाला नक्कीच माहीत नाही, पण त्याला कुंभार म्हणतात. कुंभार लोकात चौकशी केली तर त्याच्या जातीची खात्रीलायक माहिती मिळेल. हे ऐकल्यावर प्रधानाने कमट कुंभाराला बोलावले व त्याच्याजवळ एकांतात विचारपूस केली. तेव्हा तो म्हणाला की मिथिला नगरीच्या सत्यवर्मा राजाची कन्या सत्यवती ही याची माता आणि स्वर्गात राहणारा सुरोचन गंधर्व हा याचा पिता होय. कुंभाराकून ही माहिती ऐकल्यावर प्रधानाला आनंद झाला. मग प्रधान कमठासह राजाकडे गेला व ही खरी हकीकत त्याने राजाला सांगितली. त्यामुळे राजालाही फार समाधान वाटले. मग खुद्द सत्यवर्मा राजाला घेऊन येण्यास राजाने प्रधानास सांगितले. त्यामुळे सर्व संशय मुळापासून खुडला जाईल असे सुचवले. राजाने या गोष्टीस मान्यता दिली.
त्याप्रमाणे प्रधान कमठाला बरोबर घेऊन सत्यवर्मा राजाला आणण्यासाठी मिथिला नगरीत गेला. सत्यवर्माने तिथे त्यांना उत्तम प्रकारे आदर सत्कार केला. मग कमठाने राजाला अवंती नगरातील विक्रमाची सर्व हकीकत सांगितली व सुरोचन गंधर्व स्वर्गास गेल्याचेही सांगितले. शेवटी तो राजाला म्हणाला की महाराज, विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांना संशय आहे, तेव्हा आपण आमच्याबरोबर तेथे येऊन सर्वांशी संशय निवृत्ती करावी. सत्यवर्माला ते ऐकल्यावर फार आनंद झाला. तो स्वतः अवंतीला आला व त्याने आपल्या कन्येला सत्यवतीला भेट दिली. तेव्हा सर्वांच्या मनातील संशय दूर झाला. मग विक्रमास मोठ्या थाटात जय जयकारात राज्याभिषेक झाला. त्यावेळी पुष्कर दान धर्म झाला. या समारंभ हा झाल्यावर शुभविक्रम राजाने आपली कन्या सुमेधावती विक्रमास अर्पण केली. तो लग्न समारंभही मोठ्या थाटात झाला. शेवटी सत्यवर्मा राजाने आपले राज्य विक्रमाला अर्पण केले. विक्रम दोन्ही राज्यांचा राजा झाला व भर्तरी युवराज झाला. ते दोघे एकमेकांच्या विचाराने अवंतिकेला राहून राज्यकारभार करत होते. तेव्हा सुमती प्रधानाच्या मनात आले की आपली पिंगला ही भर्तरीला द्यावी. हे मनात येताच एके दिवशी त्याने विक्रमाजवळ ही गोष्ट काढली. सुमती प्रधानाचे म्हणणे विक्रमाने लगेच कबूल केले व लग्नतिथी ठरवून टाकली. परंतु मध्येच एक विक्षेप आला. भर्तरी कोणत्या जातीचा आहे याची चौकशी करण्यासाठी एका परटाने प्रधानाला सुचवले. तेव्हा त्याने कुंभाराला विचारले असता कमठाने आपणास काही माहीत नसल्याचे सांगितले. मग त्याने सत्यवतीला विचारले, परंतु तिनेही हा माझ्या ठिकाणी झालेला मुलगा नसल्याचे सांगितले. मग प्रधानाने विक्रमाकडे चौकशी केली. विक्रमालाही त्याची काहीच माहिती नव्हती. त्याने त्याला भाऊ मानले होते एवढेच. शेवटी प्रधानाने प्रत्यक्ष भर्तरीलाच माहिती विचारली. भर्तरीने आपली सविस्तर हकीकत निवेदन केली. ते ऐकून प्रधानाने त्याला सांगितले, जर सूर्याच्या वीर्यापासून तू उत्पन्न झाला तर सूर्याला लग्नासाठी येथे बोलव, तो तुझा पिता असल्याने येथे नक्कीच येईल. प्रधानाच्या या म्हणण्याला भर्तरीनाथांनी लगेच मान्यता दिली. भर्तरींनी अंगणात उभे राहून सूर्याची प्रार्थना केली की जर मी तुमचा मुलगा असेल तर माझ्या लग्नासाठी येथे येऊन सर्वांच्या संशयाची निवृत्ती करावी. पुत्राची प्रार्थना ऐकून सूर्य लगेच भूतलावावर अवंती नगरीस आला. त्यांनी प्रथम सुमती प्रधानाची भेट घेतली आणि त्यांना सांगितले की मनात कोणताही संशय न बाळगता माझा मुलगा जो भर्तरी त्याला तू तुझी पिंगला दे. लग्नासारख्या मंगल कार्याला नवऱ्या मुलाचा बाप जवळ असावा असे तू म्हणशील तर त्या बाबतीतही तू निश्चिंत राहा. प्रत्यक्ष देवांकडून जय जयकार करून पुष्पवृष्टी मी करवेल. विक्रमराजाचा बाप म्हणजे सुरोचन गंधर्व, त्यालाही या लग्न समारंभासाठी येथे मी पाठवून देईल. पण मी जर येथे लग्नासाठी राहिलो तर पुष्कळ लोक माझ्या तेजाने भाजून जातील. सूर्याने स्वतः येऊन इतके सगळे सांगितल्यावर प्रधानाची शंका दूर झाली आणि त्याने लग्न समारंभाला प्रारंभ केला. भर्तरीच्या लग्नाच्या दिवशी सीमांतपूजनाच्या प्रसंगी विक्रम राजाचा पिता सुरोचन गंधर्व तेथे आला. तो सत्यवतीला व विक्रमाला भेटला. विक्रम राजा वडिलांच्या पाया पडला. मग राजाने सुमती प्रधानाला बोलावून घेतले व सुरोचनाची भेट घडवली. तेव्हा सुरोचन गंधर्व प्रधानाला म्हणाला की तू फार दैववान आहेस, म्हणूनच ध्रुमी नारायणाचा अवतार जो भर्तरी तो तुझा जावाई झाला. हा प्रत्यक्ष सूर्याचा पुत्र होय. अशा तऱ्हेने भर्तरीची मूळ कथा सांगितल्यावर प्रधान सुरोचनाच्या पाया पडला आणि आग्रहाने सीमांत पूजनासाठी त्याला मंडपात घेऊन गेला. गंधर्वाने मायावी रूप घेतले होते. सीमांत पूजनाचा समारंभ संपल्यावर वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी स्वर्गातून देवांनी पुष्पवृष्टी केली. ते पाहून मंडपातील सर्व लोकांनी टाळ्या वाजवून जयघोष केला. नंतर 5 दिवस हा समारंभ मोठ्या थाटाने साजरा झाला. मग सर्वांना उचित गौरव करून त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. लग्नाच्या प्रसंगी राजाने गोरगरिबांना अपार धन वाटले. सुरोचन गंधर्व व सत्यवती मुलाच्या लग्नात व्याही व विहीनबाई म्हणून मिरवत होते. सुरोचन तेथे महिनाभर राहिला. नंतर सर्वांचा निरोप घेऊन तो स्वर्गात परत गेला. लग्नानंतर भर्तरी व पिंगला एक विचाराने राहू लागले. पुढे काही दिवसांनी भर्तरीने दुसऱ्याही खूप स्त्रिया केल्या. त्याला एकूण 1200 स्त्रिया होत्या, पण त्यात मुख्य पटराणी अर्थातच पिंगला होती. ती दोघे अत्यंत प्रेमाने वागत असत. त्यांना एकमेकांशिवाय घटकाभरही चैन पडत नसे. अशा तऱ्हेने भर्तरी राजा सर्व सुखांचा पूर्ण उपभोग घेत असताना बरीच वर्षे उलटली. एके दिवशी भर्तरी अरण्यात शिकारीसाठी जात असताना सूर्याने त्याला पाहिले व त्याच्या मनात विचार आला की माझे 2 पुत्र, एक अगस्ती व दुसरा भर्तरीनाथ. त्यापैकी अगस्तीने परमेश्वराची प्राप्ती करून घेऊन आपले हित साधून घेतले, पण दुसरा भर्तरीनाथ मात्र राज्यवैभवात गुंतला. त्याला विषयाचा प्याला गोड वाटत आहे, त्यामुळे तो सर्वस्वी हितापासून वंचित झाला. तेव्हा आता हा आपले हित साधून घेईल असा काहीतरी उपाय योजला पाहिजे. भर्तरीने स्वहिताचा मार्ग पाहावा म्हणून सूर्याने पृथ्वीवर येऊन दत्तात्रेयांची भेट घेतली. सर्व वृत्तांत निवेदन केला व आपल्या मनातील हेतू त्यांना सांगितला. ते ऐकून दत्तात्रेयांनी सूर्याला सांगितले की तू भर्तरीची चिंता करू नको, आपल्या स्थानी तू परत जा. मी त्याला नाथपंथी म्हणून मिरवून त्रैलोक्यात नावजण्यायोग्य करेल. भर्तरी हा माझ्या आशीर्वादाने चिरंजीव बनेल. पूर्वीचे जे भविष्य वर्तवून ठेवले आहे त्याप्रमाणे घडून आल्याशिवाय राहणार नाही. आता तू पुत्राविषयी कसली काळजी न करता स्वस्थ मनाने जा. मला जसे योग्य वाटेल तसे मी करेल. अशा तऱ्हेने सूर्याचे समाधान करून त्याची पाठवणी केली आणि दत्तात्रय भर्तरीकडे गेले. इकडे भर्तरी अरण्यात शिकारीसाठी गेले होते. त्यांच्याबरोबर असंख्य सेना होती. चैत्र महिना होता. ऊन रणरणले होते. तो दिवसाचा तिसरा प्रहर असल्याने तहानेने सर्व सैन्य हळहळू लागले. त्यांनी इकडे तिकडे फिरून बराच शोध घेतला, पण पाणी सापडेना. सर्वजण व्याकुळ होऊन गेले. कोणी झाडपाला खाऊ लागले तर कोणी लघुशंका प्राशन केली. राजाही पाणी पाणी करत होता. त्याच्याही घशाला कोरड पडली. बोलण्याचे अवसानही त्याला राहिले नाही. अशी सर्वांची कठीण अवस्था होऊन बसली. ते पाहून दत्तात्रेयांनी एक मायावी सरोवर निर्माण केले.
त्यात कमळे होती. काठावर मोठमोठे वृक्ष असून ते फळांनी फुलांनी बहरलेले, थंडगार वारा सुटलेला, पक्ष्यांचा किलबिलाट चाललेला अशा सुंदर व रमणीय स्थानी दत्तात्रय आश्रम बांधून राहिलेले दिसत होते. पाण्यासाठी भटकत असताना हे रम्य सरोवर भरतरीच्या दृष्टीस पडले. ते एकटेच पाणी पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी गेले. पाणी पिणार इतक्यात पलीकडे दत्तात्रयांनी ओरडून म्हटले, थांब, पाण्याला स्पर्श करू नको. तू कोण आहेस, तुझे नाव काय, ते मला सर्वप्रथम सांग. हे ऐकून राजा म्हणाला की हे शब्द ऐकून राजा बघू लागला. तो त्याला दत्तात्रय दिसले. त्यामुळे त्याला भीती वाटू लागली. त्याच्या तोंडातून शब्द फुटेनात. तो नुसता टकमक पाहू लागला. तेव्हा भरतरींची अवस्था पाहून दत्तात्रय म्हणाले की तू बोलत का नाहीस? तू कोण आहेस? तुझे आई बाप गुरु कोण? ते सर्व मला शांतपणे सांग व पाणी पी, नाहीतर तू मरून जाशील. ते ऐकून भरतरी प्रथम दत्तात्रयांच्या पाया पडले. मग त्याने आपली सर्व हकीकत त्यांना सांगितली व अजूनपर्यंत गुरु केला नाही असेही सांगितले. ते ऐकून दत्तात्रय म्हणाले की ज्या अर्थी अजूनपर्यंत तू गुरु केला नाहीस त्या अर्थी तू अपवित्र आहेस. तुला अद्याप कोणी गुरु मिळाला नाही, त्या अर्थी तू पूर्वीचा पापी आहेस. तेव्हा तू पाण्याला शिवू नको. पाण्याला स्पर्श करशील तर सर्व डोळे सर्व तळे कोरडे पडेल आणि माझ्या रागाने तू मात्र नाहक भस्म होऊन जाशील. अशा प्रकारे दत्तात्रेयांनी भरतरीचा तिरस्कार केल्यावर तो दत्तात्रेयांच्या पाया पडून नम्रपणे प्रार्थना करू लागला की महाराज, माझा जीव तहानेने व्याकुळ झाला आहे, आपण अनुग्रह देऊन मला पाणी पाजावे. अशा प्रकारे राजा दत्तात्रेयांना विनवू लागला. तेव्हा दत्तात्रेयांनी सांगितले की तुला अनुग्रह देण्याइतकी तुझी पात्रता नाही. शंकर ब्रह्मदेव यांसारखे लोक माझ्या अनुग्रहासाठी विनवण्या करतात आणि असे असताना तू मात्र मला अनुग्रह करायला सांगतो, हे कसे शक्य आहे? त्यावर भरतरी म्हणाले की ते काहीही असो, पण तुम्ही कृपाळू संत आहात, दया क्षमा तुमच्या अंगी आहे, तेव्हा कृपा करून मला पाणी द्यावे, नाहीतर मी प्राणरहित होईल. तेव्हा दत्तात्रेयांना दया आली व ते म्हणाले की तू एवढे म्हणतोस तर मी तुला अनुग्रह देईल, पण तुला इथे 12 वर्षपर्यंत तपश्चर्या करावी लागेल. त्यावर राजा म्हणाला, आता माझा प्राण चालला आहे आणि पुढे 12 वर्षे कोणी पाहिली आहेत? मग दत्तात्रेयांनी त्याला समजावून सांगितले की तू मनाले संकल्प सोड, म्हणजे मी तुला पाणी देतो. त्यामुळे तुझ्या सर्व बाधा चुकतील, तुला वैभव सोडावे लागेल, विरक्त व्हावे लागेल. हे सर्व तुला पसंत असेल तर बघ. दत्तात्रेयांची विचित्र व कठीण अशी अट ऐकून राजाची मती गुंग झाली. तो विचार करू लागला. शेवटी त्यांनी विचार करून दत्तात्रेयांना सांगितले की मी अजून प्रपंचातून मुक्त झालो नाही. मी गयावर्जन करून आईवडिलांच्या ऋणातून मुक्त होईल. ही सर्व ऋणे अजून मला फेडायची आहेत, तेव्हा आणखी 12 वर्ष मला प्रपंच करण्याची परवानगी द्यावी. मग दत्तात्रेयांनी राजाचे हे म्हणणे मान्य केले व त्याला पाणी पिण्यास पाणी देऊन अनुग्रह दिला. त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून कानात बीजमंत्र सांगितला व आपण दत्तात्रय असल्याची त्याला ओळख दिली. नंतर मायेच्या सरोवरात आपण गुप्त झाले. इकडे पाण्यापासून सर्व तळमळत होते, त्यामुळे हे सर्व व्यर्थ गेले असे भरतरीला वाटू लागले. त्यावेळी त्यांनी दत्तात्रेयांची प्रार्थना केली. दत्तात्रेयांनी त्याची प्रार्थना ऐकून भोगावतीचे पाणी आणून सर्वांचे समाधान केले.
कामधेनूचे स्मरण करून अन्नही निर्माण केले. शेवटी राजाने भोगावतीत स्नान केले, सैन्यासह भोजन केले आणि पाणी पिऊन तृप्त झाल्यावर दर्शन घेऊन आपल्या नगरात गेले. मग दत्तात्रेयही भोगावती व कामधेनूस रवाना करून आपण निघून गेले. श्रोते, आता उर्वरित जी कथा आहे ती आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारचे अध्याय 28मध्ये. श्रोते, पाहता पाहता भरपूर दिवस झाले आहेत, आपले नवनाथ कथासारचे 40 अध्याय अजून संपलेले नाहीत. आपण आता 2 दिवसाच्या आतमध्येच हे सर्व अध्याय समाप्त करणार आहोत. थोडेसे आपण एका दिवसात जास्त अध्याय वाचणार आहोत, त्यामुळे चॅनलवर येऊन आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. आपले महाभारताचे जे काही अध्याय बाकी आहेत ते देखील आपण हे झाल्यानंतर लगेच घेणार आहोत. धन्यवाद.